असतो, त्याला जेडीतून फायनान्स, फायनान्समधून कॅबिनेटला असा प्रस्ताव जातो, अशी ती पद्धत. आता बाळासाहेब स्वतः राहिले, के सी पाडवी साहेब राहिले, मोघे साहेब राहिले, अनेक मंत्री आहेत. ही जी पद्धत आहे ती तुम्हाला सांगतो. यांनीच सांगितलं की आम्ही कुठेही कोंबडा मारला का काही लिहिलं त्याला आदेश समजू नये असं सरकारने जी आर काढला. लक्षात आहे की नाही तुम्हाला? मी मुद्दाम लक्षात आणून देतो. याच सरकारने काढला की आम्ही कुठेही काही लिहून दिलं ते सचिवांनी तो आदेश समजू नये असं यांनी म्हटलेलं आहे. मग आता परवा नगरपालिकेच्या पदासाठी जे तरुण मुलं मुली गेले, हे असं फसवं सरकार आहे. तुम्हाला सांगतो की हा जी आर पण त्यांनी काढलेला आहे, हा फडणवीसाच्या सरकारमध्ये काढलेला होता, काही बदल नाहीये, फक्त शब्दाची थोडी ही फसवं सरकार आहे. हे महाराष्ट्राच्या जनतेला फस
लेवलला आंदोलनही करताना दिसत नाही ना. आता तुम्ही प्रेसमध्ये सांगताय की काँग्रेस विरोध करतो, पण जनतामध्ये अभिषेक कुठे चर्चेला?
बघा दोन बघा, मला आमचे आंदोलन रोज चालतात नाही, माझा मुद्दा ऐका, मी तुम्हाला सांगतो. आपण आता जरांगे पाटलांचं आंदोलन ज्याची सुरुवात झाली तर टी व्हीवाल्यांना सांगितलं, पेपरवाल्यांना सांगितलं की दाखवू नका. बातम्या होत्या की नाही होत्या? दिसत होतं का जरांगे पाटील गायब केला होता की नाही? आता.